नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की तुम्हाला जो पॅटर्न देतो आहे मी, जो काही महत्त्वाचे प्रश्न आहे की एवढे केल्यानंतर जर तुमचा आतापर्यंत बी अभ्यास झाला नसेल तर तुम्ही पेपर पास होऊ शकता, यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, जे इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते मी देतो आहे दहा मार्कचे. जे पूर्ण प्रश्न होणार आहे विद्यार्थी मित्रांनो दहा पाच मार्काचे होणार आहे. त्यामध्ये व्याकरणाची कन्सेप्ट खूप महत्त्वाची आहे. तर बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला एक पॅरेग्राफ दिला आहे. पॅरेग्राफनुसार आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची आहे. हा पॅरेग्राफ तुम्ही व्यवस्थित रीड करा, हा पॅरेग्राफ व्यवस्थित रीड करा तुम्ही. ओके, मग नंतर नंतर खाली दहा मार्काचा एक प्रश्न आलेला आहे. हा जर केला तुम्ही तर तुमचा ऐंशी मार्कातला दहा मार्काचा प्रश्न कव्हर होतो. एक निसर्ग आपला खरा मित्र या विषयावर तुम्हाला काय करायचं आहे, मुद्द्यांच्या आधारे काय करायचं आहे, निबंध लिहायचा आहे. निबंध कसा लिहिता तुम्हाला माहिती आहे, एक व्यवस्थित टायटल द्यायचा आणि त्या विषयावर निबंध लिहायचा आहे. जसं की मी टायटल दिले आहे निसर्ग आपला खरा मित्र, हे जर तुम्ही वर हेडलाईनमध्ये लिहिलं तर तुमचे मार्क दोन मार्क तर तुम्हाला इथंच भेटतात. ओके, हा तुमचा निबंध लिहून दिला आहे, यामध्ये तुम्ही काहीतरी ॲड करू शकता अजून. ओके, दुसरा दहा मार्काचा प्रश्न असा होतो, खालील मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला एक कथा तयार करायची आहे. दोन मित्र जंगलातून परत अचानक अस्वल समोर येणे. मी जसं की मागच्या पेपरमध्ये पण तुम्हाला सांगलं होतं मित्रांनो, जर हा पेपर तुम्ही जर व्यवस्थित केला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. एक कवी याला द्यायचं शीर्षक द्यावं लागतं आपल्याला, याचे दोन मार्क तुम्हाला भेटतात. त्यानंतर जे लिहिता तुम्ही त्याचे तुम्हाला पाच मार्क असतात, झाले सात मार्क. आणि जे कन्क्लूजन करतात त्याचे तुम्हाला तीन मार्क, असे मार्कामध्ये डिवायडेड केलं तर ते खूप महत्त्वाचं आहे. नंतर आहे I am P व्याकरण. व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला कमीत कमी दहा मार्कासाठी इथं व्याकरण दिलं जातं. एवढं जर केले तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, हे मी दिलेलं व्याकरण, तर तुम्ही शंभर टक्के मी लिहून देतो पेपर तुम्ही पास होणार आहे आणि खूप चांगल्या मार्काने जेमतेम तुम्हाला पासष्ट ते सत्तर दरम्यान मार्क मिळेल. Thank you विद्यार्थी मित्रांनो, असाच सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट पेपरमध्ये.